नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या कालवड बाजारामध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकरी मित्रांच्या कमेंट येत होत्या की टॉपच्या कालवडी दाखवा, तर त्यांच्यासाठी आपण बऱ्यापैकी टॉपच्या कालवडी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहतात ते देखील कमेंट करून सांगायचं, म्हणजेच आम्हाला समजून जाईल की आपले व्हिडिओ कुठपर्यंत जाऊन पोहोचत आहेत. मित्रांनो, एक कमेंट लाख मोलाचे, आपण व्हिडिओला कमेंट करत चला आणि सबस्क्राईब करा मित्रांनो चॅनलला, आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करत चला. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बैल बाजार असेल, म्हैस बाजार असेल, गाई बाजार असेल, खिल्लार बैल बाजार असेल, शेळी बाजार असेल, असे संपूर्ण कालवड बाजार असे संपूर्ण बाजार टाकण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, घरबसल्या संपूर्ण बाजारचा अहवाल पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आपण आपले व्हिडिओ कुठून बघता कमेंट करून सांगा आणि कोणत्या प्रकारच्या कालवडी बघायला आवडतील ते देखील त्या ठिकाणी कमेंट करून सांगा, म्हणजे त्या पद्धतीच्या कालवडी आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. तर सांगोला बाजारामध्ये बऱ्यापैकी मित्रांनो हर नमुन्याच्या त्या ठिकाणी कालवडी येत असतात, त्यामधील बऱ्यापैकी टॉपच्या कालवडी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. तर जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. हो नमस्कार.
बोला.
नमस्कार. हो कुठल्या गावचं?
नमस्कार. निगडी.
निगडी. बर, दाताला कसे आहे?
हां, आदत आहे त्या.
आदत आहेत का? दोन्ही आदत आहेत.
हां, आदत आहे.
किती किती महिने आहेत?
अं, वर्ष वर्ष आहे त्या.
एक एक वर्ष झालं.
हां.
मित्रांनो बघू शकताय टॉपच्या कालवडी त्या दोन्ही बी एक एक वर्षाच्या आहेत त्या, त्या ठिकाणी बघू शकताय. बाजारामध्ये गर्दी असल्यामुळे थोडं दाखवायला अडचण निर्माण होते. कुठल्या ब्रीडचे आहेत?
हां,
ब्रीड ब्रीड कुठल्या जाती आहेत?
एच एफ आहे त्या.
एच मध्ये येते.
हां,
किती टक्क्यातलेल्या काय सांगता येईल?
पंच्याहत्तरच्या पंच्याहत्तरच्या पुढं आहे त्या.
पंच्याहत्तर. बर, काय किंमत सांगताय जोडी?
हं. पंचावन्न.
पंचावन्न हजार जोडी किंमत.
हां.
तर मित्रांनो पंचावन्न हजार जोडी किंमत सांगली मालकाने. चांगल्या क्वालिटी
हां,
बघू शकताय.
कसं?
कितीपर्यंत सुटतील?
अं, पन्नास पत्र.
पन्नासाला दे येते. मोबाईल नंबर द्या.
नव्वद बावीस पंचेचाळीस झिरो एक झिरो सहा.
हां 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 ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो एक पन्नास हजार आलं दे असं यांचं म्हणणं आहे. ह्या दोनच्या चांगल्या कालवडी द्या, कोणाला त्या ठिकाणी लागलं तर त्या ठिकाणी संपर्क साधू शकताय. नमस्कार हो.
हो, राम राम.
कुठल्या गावचा? रामराम.
अकलूज.
अकलूज. बरं, दात लावलाय काय?
दात लावला आता.
लावलाय काय?
पाच महिन्यात गाभण आहे, पाच महिन्यात.
काय गाभण आहे काय? पाच महिने गाभण, तपासून तपासून.
हां
तर मित्रांनो पाच महिन्याची गाभण आहे ही. पहिला रो त्या ठिकाणी बघू शकताय, टॉप क्वालिटीचा आहे. दोन दात आहे काय?
हां, आता लावला दात.
आता दात लावलाय. किती किंमत सांगताय?
पंचावन्न हजार.
किती?
पंचावन्न.
पंचावन्न हजार. पाच महिने गाभण, तपासून देणार.
हा, गाव तपासून देणार. हां,
तर मित्रांनो बघू शकता ही कसं आहे, पाच महिने गाभण. हो, कमी जास्त काय होईल का?
काय होईल की पाच एक हजार इकडं पन्नासपर्यंत, पन्नास एकोणपन्नास.
कितीपर्यंत सुटेल? पन्नास पर्यंत सुटेल. बरं, एक पंचेचाळीस पर्यंत सुटेल का?
नाही, पंचेचाळीसला मागते लय जण मागितले.
मागितले. बरं, एकोणपन्नासला दे.
हा, एकोणपन्नास.
ठीक आहे. हे पलीकडलं तुमचंच आहे?
अजून अं, सात आठ वाजता आहेत बारकी.
आठ वाजता आहे ते.
तीस.
तर बघू शकता या गाईचा व्यवहार चालू आहे,
सचिन बोला की. बोला
लाईव्ह व्यवहार.
बोला की सचिनला, जाऊ की, जाऊ सचिन विषय. हे धरते विनोद, वासरू धर. या इकडे, इकडे. ए विनोद, वासरू धर.
जोडदार आपण असं बोल.
थांब की. एक आदत आणि एक दुसरा आहे.
किती आदत आहे दोन्ही?
एक दुसरा आहे, ते दुसरं ते आदत.
ही आदत आहे. तर मित्रांनो बघू शकता एकदम टॉप क्वालिटीचं वासरू आहे. पलीकडलं दोन दात आहे, अलीकडलं आदत मध्ये येतंय. बघू शकताय वासरं कशी आहे ती. काय किंमत सांगता याची?
जोडीजवळ आहे, जोडीचा ऐंशी सांगतोय.
ऐंशी हजार. एकदम टॉप टॉप क्वालिटीचा माल आहे मित्रांनो. ऐंशी हजार किंमत सांगितले. पलीकडे आपण आता बघितलेल्या कालवडीचा पाच महिना गाभाचा व्यवहार चालू आहे.
चला चार चारच भाऊ.
किती किंमत फायनल काय होईल?
पासष्ट पर्यंत, पासष्ट साठ.
पाच साठ साठ पासष्ट पर्यंत सुटेल. तर साठ पासष्ट पर्यंत सुटेल असं म्हणणं आहे.
कुठल्याचं हे जर ते चोवीस हजार.
तर बघू शकताय ते बी याच्यामध्ये येते ते.
हा, याचे बघा, ते आपलेच आहे ते.
बर, काय बोलीत देत आहे?
हा, आता गिराक लागेल तसं आहे.
काय बोलीत देत आहे वासर? पिशवी वगैरे तपासून देत आहे?
पिशवी पिशवी तपसून, हा तपसून पिशवी.
तपासून देत आहे. बर, तर पिशवी वगैरे तपास घे, तुम्हीच घेता आणि तपासून घेताय काय?
बिगर पिशवीचा मालच घेत नाही आपण. हा, तपासून घेतो आपण.
बर, बांधा बांधा. ही दावण सगळी तुमचीच आहे का?
हा, दावून आपलीच आहे. हे भाऊ, हे एवढं वडा बघा. हे ते वड बा, हे वासरू राहू दे इथं.
बघू शकताय.
हे वासरू वड, वडून दाखव हे वासरू.
या पुढं पुढं घ्या. ते तुमच्याकडले जाते.
हे आपल्याकडलेच.
बरं, ही काय काय किती किती भावात मिळते?
हे समजे एकोणीसचा भाव सांगितलाय.
ते कोणीचा भाव ते मगाच धरून सगळं.
हा हा,
बरं, तर मित्रांनो बऱ्यापैकी चांगल्या क्वालिटीच्या माल आहे यांच्याकडं.
चांगलं क्वालिटी. हा, एक नंबर क्वालिटी.
एकोणीस हजाराच्या भावात देतो म्हणते. तर ही फायनल सगळी पंधरा नाही घेतली तर सोळा न मागते ती.
सोळा आणि सोळ्याने मागते. हा,
बरं, एक पंधरा सोळा आले का?
हम्म, देऊन टाकायचं.
पंधरा सोळा पंधरा सोळा या मापात सगळी वासर मिळते. आपल्याकडे सगळी चांगल्या क्वालिटीची मिळते.
चांगली चांगली, हा, क्वालिटी चांगली.
बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अं, विशाल रमेश शिंदे, राहणार अकलूज.
हा हा
अं, नव्याण्णव बावीस झिरो चार सोळा त्रेचाळीस त्रेचाळीस.
हा हा सोळा.
थांबा.
नमस्कार, कुठल्या गावचं आहे?
नमस्कार. शिवणे.
शिवणे.
हा,
बर, किती महिन्याचा आहे?
ही आहे की पाच सहा महिने.
सहा महिन्याचा आहे.
हा हा.
बर, किती किंमत सांगताय?
ह्याची किंमत सांगतोय सतरा हजार.
सतरा हजार.
हा, याला दहा अकराला मागतोय.
कितीपर्यंत मागितले याला? अकरा पर्यंत मागितले.
हा, बारा तेराला दे, तेराला द्यायचं म्हणलं.
तेरा आलं का द्यायचं?
हा, हे आप आपलीच आहे ती.
बरं, ही तुमच्याकडली जायची? बरं, ही काय भावात देत आहे?
ह्याची काही अजून मागणी झाली नाही हो.
जायला नाही. तुम्ही काय सांगता किंमत?
हा, किंमत अं, ह्याचं पंधरा, त्याचं दहा.
बर, एक दहा दहा हिशोबाने द्या चला दोन्ही बी.
हम्म. होय, आली तर देऊ की.
आले तर देऊ.
हा, ह्याचं तेरा.
आणि ह्याचं फायनल किती म्हणला? तेरा.
हम्म.
तीन तीस हजारला
तीसला तीन नाही ती होत.
नाही देत.
नाही ते त्याला पस्तीस तरी यावं ती.
कितीपर्यंत होतील? पस्तीस आल्या तीन द्या ना.
वीस आणि पंधरा पस्तीस.
ठीक आहे.
हा, पंच्याण्णव सत्तावीस सत्तर एकोणतीस बारा एकोणतीस बारा.
मोबाईल नंबर द्या. हा, सत्तर. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद, आभार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, बघू शकताय बाजारात कालवडी भरपूर प्रमाणात आले, परंतु व्हिडिओमध्ये दाखवण्यासारख्या कालवडी नाहीत, त्यामुळे जेवढ्या चांगल्या वाटल्या तेवढं आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केलाय. तर आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.
हो, नमस्कार.
नमस्कार, बोला.
कुठल्या गावचा आहे?
शिवण्याचा.
शिवणे. बर, हे किती महिन्याचा आहे?
अं, सहा महिन्याचा आहे.
सहा महिन्याचा आहे. किती किंमत सांगताय?
अं, दहा हजार रुपये सांगतोय.
दहा हजार सांगताय. कितीपर्यंत मागितले?
अं, सातपर्यंत मागणी चालू आहे.
सात पर्यंत मागते ती. बर, तर मित्रांनो बघू शकता शिंग जाळलेत ना दादा?
होय होय, शिंग जाळलीत की.
बर, तर थोडं खराब आहे मित्रांनो, ही शिंग जाळली ती. दहा हजार मालकाने किंमत सांगितलेली आहे. तर सात हजारपर्यंत मागते ती काय?
हम्म.
किती आलं तर सोडायचं?
आठ साडेआठ.
आठ आलं सोडायचं, एक हजार रुपये राहिले.
हम्म. हम्म.
तर शेतकरी मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर ही पॅचला वगैरे चांगला आहे. तर ह्याच्या पाठीवर देखील बघू शकता चित्र कशा पद्धतीने आहे. कोणाला लागलं तर नक्की त्या ठिकाणी संपर्क साधा. दादा नंबर देणार आहोत आपण. आठ हजार आलं का ह्याचा व्यवहार होणार आहे. साडेसात पर्यंत सुटेल.
आठच्याच.
आठलाच दे. मोबाईल नंबर द्या.
ब्याऐंशी त्रेसष्ट अठ्ठ्याऐंशी एकाहत्तर एक्क्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकाहत्तर एक्क्याऐंशी.
हा हा, ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.